दाराडोर पंढरपूर. सगळीकडे आवाजच आवाज आहे. ब्लॉग मध्ये आहे ना, बोललं का मी शिव्या जास्त येतात.
पहिले मला नाव सांगू काय आहे?
हा पहाडी नाही ना, हा चिकन टिक्का आहे. हा चिकन टिक्का है
हा चिकन टिक्का सीख कबाब आहे.
ना, बिल्कुल नहीं. ये इसका रिएक्शन समझेगा, इसका रिएक्शन देख रहे थे मेरे को.
अरे मूंग दाल की खिचडी.
खा ले तू वही मूंग दाल खा ले, मेरे को नहीं खाना.
ट्रेन मध्ये बसलो कॉल लावतो का? ट्रेन मध्ये बसलो कॉल लावतो का?
पोटान करून होत.
ट्रेन आली म्हणजे.
तर या लोकांच्या फायनान्सच्या गप्पा चालू आहेत आणि आता आपण पोहोचणार आहोत कॉटन ग्रीनला. आणि हा बाहेरचा व्ह्यू आहे रात्री बारा वाजता, सकाळचे बारा वाजले. काय बिल्डिंग्स आहेत. झाली झाली भांडणं सुरू झाली.
हॅलो,
<laughs> रात्रीचा व्ह्यूच काय भारी दिसतो यार. कारशेड आणि ती वंदे भारत लागली खाली. हा स्टेशन आला.
किती लांब चालून जायचे माहितीये का?
नमस्कार मित्रांनो, Vatadyaच्या नवीन व्हिडिओत मी नवी गुरु तुमचं स्वागत करतो. तर सकाळचे किंवा रात्रीचे बारा वाजलेले आहेत आणि आम्हाला आता जायचंय मोहम्मद अली रोडला. मी आहे आणि चांडाल चौकडी आहे. सो फायनली ठरलं यांचं की टॅक्सीने जायचं तिकडे. टॅक्सीच बोलतात तिला. काळी पिवळी, काळी पिवळी. चला ओमनी नेतो, ओमनीने, ओमनी.
गाइस, मैं आगे बैठती हूँ, कोई भी बैठ. अगर आगे नाश्ता लगा तू भाई मास्क लेना पहले, मास्क लेना पहले.
कोंबून कोंबून बसलेला आहे तिथे
मी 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 करतो, मी करतो ते, मी करतो ते.
संजीव भाई.
नाही, टकला चांगला आहे तूच.
टकला मस्त चमकतोय रे, काही बोल तू.
सकाळ.
एक नंबर सगळ्यांची झाले. काय चाललंय?
शुम बुम बुम. हाँ, तिकीट की भर दूंगी. हाय.
हो, मध्येच उतरलोय आम्ही आणि आता गर्दी बघा. पावणे एक वाजता.
तो आता आम्हाला ह्या साईडला जायचंय. आवाज येतो का माहित नाही. पॅ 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 सगळीकडे आवाजच आवाज आहे. तो अजून पाठीमागून येत आहेत आपली लोक. ओके, तर इथून दुकानात चालू झाली आहे. चिकन काहीतरी आहे, जाऊ दे पुढे. हो, ऐसे ना जाओ की चलो.
लग रही मुझे तू चल, तू रास्ता बना, मैं तेरे पीछे आती.
सो भयानक गर्दी आहे. या गर्दीतून आम्ही चालतोय, कुठे पत्ता नाहीये, फक्त धक्क्यासोबत जातोय. अरे बेटा, या गर्दीतून यांना बाहेर काढला नाही. बघा कसे टाकून पळतात बघा, बघा साल्यांना गद्दार लोक. हे त्याचं काय आहे? हे हर्षद मावा पाहिजे काय? मावा मावा हर्षद मावा पाहिजे काय? सो थोडा पुढे आलो ना आम्ही, तर इथे थोडी गर्दी कमी आहे. सो आता इथे काहीतरी बघूया काय भेटतंय का खायला. आईचा हो काय आलो याच्यासोबत मी या ब्लॉग मध्ये आहे ना, बोललं का मी शिव्या जास्त येतात. गर्दी बघा कुठपर्यंत आहे वरती आणि या साईडला पाठीमागे जिथपर्यंत नजर जाईल ना तिथपर्यंत गर्दी आहे. तर आजचा ब्लॉग आहे ना या गर्दीतच होणार आहे. चालेल, तिथं रिटर्न परत चालतोय, परत रिटर्न इथे. चला बाबा, यांना खायचं आता काय बघू. नसीब संडे आहे, वाज बारा वाजून गेले संडे. किती रुपये?
Hundred rupees.
Hundred rupees एक मिनट, हमने एक वन से लिया हंड्रेड रुपीज।
hundred रुपये.
अच्छा, एक सलिया हंड्रेड रुपीज। एक प्लेट, एक एक प्लेट में दो सलिया आता है।
दो साली है.
एक प्लेट हंड्रेड रुपीज और एक प्लेट में दो सौ आता है.
वो समझ गए भाई. क्या बोलता है? एक ही एक प्लेट में एक प्लेट में दो सलिया आएगा, टू हंड्रेड. अच्छा, एक सलिया एक हंड्रेड. हाँ हाँ हाँ.
So much cost.
Chicken है ना, चिकन टिक्का भी है. बोलो, आ इधर आ जाओ, कितने जन हो? आ जाओ पीछे आ जाओ, कितने जन हो? आ जाओ पीछे आ जाओ. मलाई सीख कबाब किसका? मलाई
ते कबाब की मलाई कबाब आहे तो.
ये फोटो ये समी को तो मत, समी को तो मत उठाओ.
खाऊ दे ना, खाऊ दे ना, हावऱ्यांना खाऊ दे पहिले, हावऱ्यांना खाऊ दे, हावऱ्यांना.
कैमरा क्यों चालू किया तूने?
ये खाली मलाई है क्या? दो कलर है ना, ये लो मलाई या रेशमी.
मलाई और
नहीं भाई,
मलाई
ये चिकन टिक्का, आ, पहाड़ी टिक्का.
चिकन टिक्का, पहाड़ी टिक्का
ये कौन बोला? ये नहीं बोले ना हमने, ये अपना ही है ना, आपला तो है.
अपना ही है. मग
मी फक्त दोन बोलले त्यांना एक्स्ट्रा सांग.
मलाई टिक्का ना.
अरे मग हे सोड ना, आपल्याला काय ना आम्हाला.
अरे अरे राहू द्या आता. एक आहे आपण रेडवाला मागवलेला आपण.
आता राहू दे, सोडा, तो झालाय ते. सो आमच्या तीन डिश आलेले आहेत. पहिले मुस्कान लयची ती खाते. ए मुस्कान, कुठला ओके
का ये नऊ आहे, हात पकड ना.
दे, मी पकडतोय
मोबाईल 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 जबरदस्त.
हात मध्ये का.
मजा आ गया. तू तेरा फोन किधर है? तू आ गया इधर, आ गया तू अंदर अंदर तू अंदर आ.
कसं आहे? मलाई आहे ना? मलाई मलाई आहे ना?
हाँ बस अंदर रे तू.
खरं सांग कसं आहे?
ये थांब रे.
ओके. पहाडी कबाब कसा आहे रे? पहाडी कबाब कुणी खाला?
मी नाही काढला.
हा कसा आहे बघ.
पहिले मला नाव सांग काय आहे.
हा पहाडी नाही ना, हा चिकन टिक्का आहे. हा चिकन टिक्का आहे.
हा चिकन टिक्का आहे, सीख कबाब आहे.
पहाडी कबाब खालास?
एक स्प्राईट मध्ये स्प्राईट
तर आम्ही चिकन टिक्का, हराभरा कबाब, मलाई चिकन आणि एक सीख कबाब खाऊन त्यांच्या आईचा गो. त्या आईला यांचं ठरतच नाही नक्की कुठे जायचंय. मरा तिकडे ठरवा.
इथे खायचा संपला, आता पुढे जाऊया, पुढे खायचा बघूया.
हा, आईला परत त्या गर्दीत जायचंय.
नाही
ए संजू, इधर
अभी खाली होगा ये, अभी
खाली हो चल.
से शॉर्टकट है, अपन बाहेर जाएंगे निधा स्टेशन.
अभी खाली हुआ होगा.
अरे नाही रे बाबा, खाली नसेल ते.
अरे झालं असेल यार. तुम्ही लोक काय नखरे करताय यार? पागल हो गया तुम लोग.
नाही मला
थोबाड बघ, थोबाड बघ, वसाड भरली.
भाई तेरे मोबाईल में चार्जिंग भी नहीं है, चल तू.
आमची ह्युमन ट्रेन, एक के पीछे एक, एक के पीछे एक. आता मी लास्टला आहे. मगाशी मी पुढे होतो, मोर्या मागे. आता उलट अपोजिट. आईला काय कडक पाव आहेत, जाताना घ्यायला लक्षात राहिले पाहिजे. तर इथे आलोय हलीम घ्यायला.
तिखट आहे, चिकनचं आहे.
काय काय हलीम आहे? ओके, हलीम काय असतं हलीम तर बघू आता.
क्या बोलना है?
हाँ,
ते काहीतरी भरतोय तो त्याच्यात. लिंबू पण पिळलं त्याच्यावर.
चिकन
आईचा गो, इथे काय काय खायला आहे? हो मुर्गी दाना खाया हो, क्या खाया हो मुर्गी दाना माँ की आप.
संजू खिचड़ा भी है. हाँ. वो मैंने खुद अपनी नजरों से परख के खाया है. ये पकड़.
हे काय आता घेऊन आलोय?
अरे तीन ही लिए और ले तीन.
नहीं नहीं नहीं, खा लो, मैं नहीं खाऊंगा, मुझे भी नहीं लग रहा खाने का.
मला खीर वाटतंय.
खीरच वाटते ती. मोरे भाई स्वाद कैसा है?
नहीं, ये वाला चिकन ही है, चिकन वाइट होता है. अगर मटन होता है तो वो रेड होता है, बफेलो होता है तो वो रेड होता है.
तू खा ले भाई, खा ले तू.
<laughs>
ए भाई अभी हलू लुलू हो जाता. मोरे भाई स्वाद कैसा है?
चलो भाई जान, भाई जान, भाई जान.
ए मोरे भाई स्वाद कैसा है?
वेस्ट ऑफ मनी है.
ए स्वाद कैसा है? नहीं भाई मेरे को ट्राई नहीं करना है, तेरा बढ़िया मतलब खत्म हो गया बात इधर ना, बिल्कुल नहीं. ये इसका रिएक्शन समझेगा, इसका रिएक्शन देख रहे थे मेरे को.
अरे मूंग दाल की खिचड़ी.
खा ले तू भाई, मूंग दाल खा ले, मेरे को नहीं खाना. तोंड बघ.
आंबट लागा, आंबट.
क्या हो गया? मेरा तो हो गया.
अजून एक सीप.
दे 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 ये दे दे. अरे इसे फेंक देना इधर.
अरे तो भात आहे ना, भात, खिचडी भात लय तिखट आहे.
हा
मला काय चिकन लागत नाही.
तिखट आहे, मरू दे मग.
चिकन नाही आहे, नाही.
चिकन नाही,
ओ भाई,
ये बोलते चिकन है, ये पण बोले चिकन है, ये बोल रहा चिकन नहीं है,
वो बीफ है वो, ये चिकन ही है
जबा को लग नहीं रहा है.
क्योंकि उसने कम डाला है.
तो बोल रहा जुबा केसरी है,
उतना पैसा हमें इतना ही मिलेगा.
जुबा केसरी है भाई.
आणि एवढं दीडशे रुपये लागतो
वही तो
Not worth it, not worth it.
भाई.
इतना
संजूने सांगितलंय की इथे प्रत्येक दुकानात आहे ना बीफ आहे, पण पहिले तिला टेस्ट करायला हवी मगच खाईल. काय तिला चिकन ओळखता येतं जास्त. मासाच्या ह्याच्यात आपण जास्त लक्ष देत नाही, त्यामुळे तिलाच खायला देऊ पहिले. सो आता आपण ट्राय करूया शोरमा, शंभरला तीन.
एक लेना मैम.
हे पिझ्झा घ्या ना एक,
सौ में तीन है, सौ में तीन है भाई, सौ में तीन है.
या ऑर्डर.
कौन बोला था? कौन बोलेगा? हाँ, उस लेके जाकर हम लोग क्या चौकी पहुंचा मालूम है?
शोरमा ट्राय केला तर तो शोरमा आहे ना तीस रुपयाचा, तेहतीस रुपयाचा वर नव्हता, नुसतं त्यामध्ये गोबी दिसत होता, बाकी काय नव्हतं.
इस साइड मुड़ना है क्या?
लेफ्ट राईट.
हे नवो, व्हेरी गुड.
सो माझी तर हौस फुटली, परत यायचं नाही मी ठरवलंय. हे लोक आले तरी मी नाही येणार आता. सो आता फायनली निघूया इथून, डायरेक्ट सी एस टी ला जाऊया. तो आज पहिल्यांदा मी एवढा नाईटला आहे मुंबईमध्ये आणि पहिल्यांदा एवढी गर्दी बघतोय, ती पण रात्रीची, दिवसाची नाही, रात्रीची. दिवसाची तर बऱ्याच वेळा बघितली, पण रात्रीची आज बघतोय. तर या सगळ्यांना आहे ना ते छोट्या मस्जिद पासून ते सी एस टी पर्यंत आता चालवत नेतो यांना. जे खाल्लं ते जिरलं पाहिजे यांचं, बरोबर. तर फायनली आम्ही आलेलो आहोत आता आपला हे काय रे भूल गया मैं, क्राफर्ड मार्केटच्या इथे आलेलो आहोत आता आपण. आणि इथून आता जाऊया स्ट्रेट चालत. आईचा गो आज पत- माहित नाही किती शिव्या दिल्या असतील. संजू भाई दमलीस? दमलीस भरपूर दमलीस? नाही दमलीस, दमली पूर्ण. आणि पाठीमागे भुकते बघा. सो आम्ही स्टेशनला आलो आणि स्टेशनचे गेटच बंद केलेत पूर्ण, म्हणजे कोणी आतमध्ये जाऊ शकत नाही, कोणी बाहेर येऊ शकत नाही. नशीब संजूने गाडी आणली, ती कुठेतरी लावली तिकडे, तर गाडी घेऊन येऊया.
आराम देतो बस, आराम
नव्याण्णव पंच्याण्णव.
जबरदस्त ऐसे चल बस. आई धावली ऐसा होतो भाई, भागात तो.
सो आता आम्ही आलो पिरवाडीला. पाठी बघू शकता बीच, या साईडला ओ एन जी सी. तर मस्तपैकी गाडी वीस मिनिटात अटल सेतू करत पिरवाडीला आलेलो आहोत. आता इथून आम्ही डायरेक्ट घरी जाऊ. जर आजचा हा अतरंगी ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.
हॅलो गाईज, ए यार मी व्लॉगिंग करते, प्लीज बघा ना.
नाही रे काय, हाय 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 हाय.
ए नवो, ए नव्या, नवो, कसं वाटतंय?